श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. बुध ग्रहाला बुद्धिमत्ता, वाणी, व्यवसाय आणि तर्कशास्त्राचा ग्रह मानले जाते. फेब्रुवारी 2026 हा महिना बुध ग्रहासाठी खास असेल, कारण तो एकदा नाही तर 3 वेळा आपली स्थिती बदलेल. फेब्रुवारीमध्ये बुध ग्रहाचे हे सर्व संक्रमण काही राशींच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील. विशेषतः 3 राशींना आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये प्रगती होईल. बुध मंगळवार 3 फेब्रुवारी 2026 रोजी कुंभ राशीत प्रवेश करेल. त्यानंतर शनिवार 7 फेब्रुवारी 2026 रोजी बुध शतभिषा नक्षत्रात प्रवेश करेल. रविवार 15 फेब्रुवारी 2026 रोजी बुध पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. अशा प्रकारे फेब्रुवारीमध्ये बुध ग्रहांची हालचाल 3 वेळा बदलेल, ज्यामुळे सर्व राशींवर परिणाम होईल. आता बुध ग्रहाच्या संक्रमणाचा सर्वात जास्त फायदा कोणत्या राशींना होईल ते पाहूयात. वृषभ राशीला आर्थिक लाभ होतील. बुध राशीची बदलती हालचाल वृषभ राशींसाठी फायदेशीर ठरू शकते. विशेषतः व्यावसायिकांना चांगल्या संधी मिळतील. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुम्हाला नफा मिळवून देऊ शकतात. बुध राशीची बदलती स्थिती वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरू शकते. विशेषतः व्यावसायिकांना चांगल्या संधी मिळतील. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुम्हाला नफा मिळवून देऊ शकतात. साहसी कार्यात सहभागी होऊन तुम्ही पैसे कमवू शकता. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. याव्यतिरिक्त जर तुमचे काम किंवा व्यवसाय परदेशाशी जोडलेले असतील तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. पुढची रास आहे धनु. पगार वाढेल. धनु राशीसाठी बुध संक्रमण आर्थिकदृष्ट्या मजबूत काळ आणेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला आनंद मिळेल. पैशाशी संबंधित प्रत्येक समस्या सोडवली जाईल. पुढची रास आहे मकर. नशीब तुमच्या बाजूने असेल. बुधाचे भ्रमण मकर राशीच्या राशींसाठी शुभ परिणाम देतील. नशीब तुमच्या बाजूने असेल. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. आर्थिक समस्या कमी होतील. तुमच्या प्रेम जीवनातही सकारात्मक बदल दिसून येतील.
नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. ऑटोमोबाईल व्यवसाय, धातुकाम, अभियांत्रिकी आणि तेलाशी संबंधित व्यवसायामध्ये गुंतलेल्यांना लक्षणीय नफा मिळू शकतो. यावेळी तुमचे तुमच्या वडिलांशी असलेले नाते अधिक घट्ट होईल.